नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे आयुष्यभर जुळणाऱ्या प्रेमाच्या रेशीम गाठींवरील ही कविता. तर आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे प्रेमाच्या रेशीमगाठी. मनात दरवळतो प्रेमाचा सुगंध, मनात दरवळतो प्रेमाचा सुगंध, हृदयात भावनांचा खुलतो गुलकंद. सुखदुःखाच्या वलयाभोवती लपला जीवनाचा आनंद, सुखदुःखाच्या वलयाभोवती लपला जीवनाचा आनंद. आयुष्य हे जगताना हृदयात स्थान देतो कोणाला, हृदयात स्थान देतो कोणाला, हृदयाची धडकन सांगे क्षणोक्षणी मनाला, हृदयाची धडकन सांगे क्षणोक्षणी मनाला. नजरेचा खेळच असतो निराळा, नजरेचा खेळच असतो निराळा, प्रेमात आकर्षणाने होई हृदयात कळवळा, होई हृदयात कळवळा. जसे काटा टोचतो पायाला, वेदना होतात हृदयाला अन पाणी येते डोळ्याला, तसाच अगदी तसाच असतो प्रेमातला जिव्हाळा आणि मनात असते आंतरिक ओढ. प्रेमात वाटतो एकमेकांचा हेवा आणि वाटतो कधी कधी कायमच मदतीचा हात द्यावा, मदतीचा हात द्यावा. प्रेमात वाटतो एकमेकांचा हेवा. निर्मळ प्रेमळ हृदयाला देवा कधीच जडू नाही, कधीच जडू नाही प्रेमभंगाचा हा हृदयविकार. जिथे प्रेमात एकरूप होतात मने, तिथे हृदयाची वाढतात स्पंदने. अशा अप्रतिम हृदयाची निर्मिती केली देवाने, अशा अप्रतिम हृदयाची निर्मिती केली देवाने. आयुष्यभरासाठी जुळतात प्रेमाची बंधने, आयुष्यभरासाठी जुळतात प्रेमाची बंधने, अगदी कायमची आयुष्यभरासाठी. आणि बांधल्या जातात प्रेमाच्या रेशीमगाठी, आणि बांधल्या जातात जीवनात प्रेमाच्या रेशीमगाठी, अगदी कायमच्या आयुष्यभरासाठी, कायमच्या आयुष्यभरासाठी. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रेमाचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.